बेडीसगाव पासून तर आडोशी पर्यंत गेलं पाहिजे. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. आमदार पाहिजे, आमदार पाहिजे. मित्रांनो, आज आपल्याला सभेला सुरुवात करत असताना आमदारांनी त्या सुधाभाऊ दाखल दाखल केलं होतं की ती स्मशानभूमी आहे, तिथे काय केलं, ते काय केलं, ते केलं, ते केलं, चांगलं केलं, चांगलं केलं. हे माहिती आहे, हे माहिती आहे का नाही तुम्हाला? नाही तुम्हाला? त्यांना जर डोकं असतं तर सन्मान करू, असतं तर सन्मान करू. आम्ही कधी कुणाच्या विधान भवनामध्ये न्यायचे आहे. त्यांनी किती काय करू द्या, किती द्या, किती कब्जा मारू द्या. अनेक लोक आपल्या बरोबर आता सामील झालेले आहेत. आज शेतकरी कामगार पक्षाचे लोक आपल्या बरोबर आलेत, मनसेचे आपल्या राज ठाकरे साहेबांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, स्वाभिमान पक्ष आपल्या बरोबर आहे, इतर पॅन्थरचे माणसं आपल्या बरोबर आहेत. हे असताना जे काही सुधाभाऊंनी कामं केलेली आहेत ती कामं आपल्या घरादारापर्यंत पोहोचलेली आहेत. ज्या वेळेला माणूस माणसाला स्पर्श करत नव्हता, आपला नातेवाईक आपल्याला स्पर्श करत नव्हता, त्यावेळेला भाऊनी कोरोना काळामध्ये स्वतः वाडी वस्तीवर जाऊन, दलित वस्तीमध्ये जाऊन आदिवासींना, आधी इतर ह्यांना, ते पतदलित असतील, दलित असतील, त्यांना त्यांनी त्यावेळेला धान्य देण्याचं काम केलं. आणि यांनी सांगितलं मी विकास केला. कुठल्या बाबतीत विकास केला? आजही खेड्यागावापाड्यामधली वाडी वस्तीवरती जनता आपली तहानलेली आहे. त्या तहानलेल्या जनतेला भाऊनी पाजण्याचं काम पाणी केलं. ते पाणी पाजण्याचं काम त्यांनी जे केलं असेल ते पुण्याचं काम आज कधी आमचा आदिवासी विसरणार नाही. ज्या प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जा, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये विचारतील, त्यांना आपण विचारलं तर मग कुणाला, तर ते म्हणतील भाऊला. तर भाऊ कोण? आणि सुधा भाऊ घारे. त्यामुळे सांगितलं दुसरी पण निशाणी कोण नाही, आम्हाला निशाणी माहित आहे, ती 7 नंबरची रिक्षा आहे, ती आम्हाला माहित आहे, असा आदिवासी आमचा म्हणतोय. पण यांना इतकी भीती वाटली की त्यांनी दुसरे दोन, एक सुधाकर घारे उभे केले, त्यांच्या नावाच्या प्रमाणे एक होल्डिंग तयार केले आणि होल्डिंग प्रत्येक गावामध्ये लावतात आणि ती होल्डिंग डुप्लिकेट केलेलं आहे. पण मित्रांनो, आमची जनता सुद्धा झालेली आहे, आमचा आदिवासी सुद्धा झालेला आहे, आमचा गरीबातला गरीब, शेवटच्या टोकातला माणूस सुद्धा गरीब श्रीमंत झालेला आहे त्या भाऊंच्या एका अभिमानाने. तर त्यांना दूर त्यांचं भरून आलेला आहे. माझा भाऊ आज आमदार होणार आणि या आपल्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पाठवायचा आहे. हे करत असताना अनेक पक्ष आहेत. काल भाईंनी सांगितलं, एकच आणि एक राजकीय पक्षाची माणसं एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बरोबर असताना शिवसेना बरोबर काम नाही झालं, पण प्रत्येक जण यायला लागला, तो तिकडून येतो, हा इकडून येतो आहे. मित्रांनो, तुमच्या आमचा जर भवितव्य जर आपल्या चार चौकातली असेल, अमराईच्या याच्यातली असेल, ही समस्या सुटली का? ही जर समस्या सुटली नाही, कुठला रस्ता नवीन तुम्ही केलेला नाही, तर विकास केला कुठे? अरे विकास करायचा असेल तर या तरुणांना रोजगार द्या, नको त्या तरुणांच्यावर गुन्हे दाखवून त्यांच्यावर तुम्ही जे काही तडीपारीची ऑर्डर असते ती आणण्याचा प्रयत्न करू नका. अनेक असे आमचे तरुण आहेत तर त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केला नाही, फक्त त्यांना पैसे द्यायचे आणि त्यांच्या नावावर गुन्हे करून घ्यायचे. हे त्यांनी चालवलेलं षडयंत्र आहे. ते षडयंत्र आपल्याला हाणून पडायचं आहे. आपण घाबरायची गरज नाही. आपला वाघ जेव्हा आपला नेतृत्व करतो त्या वाघाच्या बरोबर सर्व वाघ त्याच्याबरोबर आहेत, हे आपल्याला विसरता कामा नये. जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही काही करा, पण 2024 आणि 23 तारखेचा निर्णय हा सुधाकर भाऊ आमदार झाल्याचा असेल आणि गुलाल आपला असेल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, रिक्षाचं बटन दाबून आपली रिक्षा सुसापर्यंत न्यायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
धन्यवाद एकनाथजी धुळे साहेब. तदनंतर मी विनंती करतोय सर्व वक्त्यांना या सभेच्या निमित्ताने की अधिकचा वेळ आपण घेऊ नका. सन्माननीय दत्तात्रय शेठ मसूरकर साहेब, आप्पा आपलं सहर्ष स्वागत. अरुणजी पुरी साहेब आणि अतुलजी पाटील साहेब आपले मनपूर्वक स्वागत. मी विनंती करते जनार्दनजी जाधव यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. जनार्दनजी जाधव साहेब, आपण त्या अगोदर मी विनंती करत आहे आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्व किशोरभाई पाटील यांना की आपण आपलं नेतृत्व आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. कर्जत खालापूर परिवर्तन आघाडीचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, त्यांच्या सोबत असलेले सर्वच पक्ष आणि संघटनांचे प्रमुख, माझ्या समोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनी आणि या सभेसाठी खास उपस्थित असलेले आपले सर्व पत्रकार मित्र, मित्रांनो, खरोखरच ही निवडणूक ही एक अभूतपूर्व निवडणूक होत आहे. कर्जत खालापूर या तालुक्यामध्ये एक तरुण जेव्हा कुठलाही स्वार्थ नसताना आपल्या सोबतच्या मित्रांचे, समाजाचे, दलितांचे, कामगारांचे हे प्रश्न घेऊन जेव्हा लढायला तयार होतो तेव्हा त्याच्या मागे कुठलीही अपेक्षा न ठेवता सर्वसामान्य माणूस हा अगदी धडाडीने पुढे येतो. त्याला कुणाचीही भीती नसते, तो कुणालाही घाबरत नाही.
आणि जेव्हा काही संघटनांचे कार्यकर्ते आपल्या स्वतःहून आपल्या नेत्यांना सांगतात की आम्हाला त्याच्यासोबत जायचंय, तेव्हा नेतेही काही कुणालाही थांबवू शकत नाही. अशा प्रकारची या कर्जत खालापूरमधील हे वातावरण आता तयार होत आहे. मित्रांनो, निश्चितच आपल्याला आता फार कमी अवधी राहिली आहे. सुधाकर भाऊ हे काही फक्त या 15 दिवस किंवा महिन्याभरासाठी काम करत नाहीयेत. गेले 2-3 वर्ष सामान्यांचे प्रश्न, सामान्यांच्या अडचणी, कुठलीही सत्ता, कुठलीही ताकद नसताना प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी धडपडतायत. आणि खरोखरच एक प्रामाणिक नेतृत्व आपल्याला जर आपलं प्रतिनिधी करणारं विधानसभेत पाठवायचं असेल तर आपणही त्याच पद्धतीने कुठली अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहून येत्या 20 तारखेला फक्त आपणच नाही तर आपल्या आजूबाजूचे, आपल्या मित्र परिवारातले, आपले नातेवाईक, सगळे सोयरे जे कोणी असतील समाजातले घटक, त्यांना आपण स्वतःहून सांगायला पाहिजे की येत्या 20 तारखेला 7 नंबरला सुधाकर भाऊ घारे यांच्या ऑटो रिक्षा या निशाणीवरती, त्या निशाणीच्या समोरचं बटन दाबून आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुधाकर भाऊंना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. कारण आजची परिस्थिती तशी आहे, सत्ता कुणाची येईल कुणाची राहील, सुधाकर भाऊ हे विधानसभेमध्ये आपले प्रतिनिधी म्हणून असतील एवढी खात्री आपण बाळगायला पाहिजे. भाऊ, तुमचा विजय निश्चित आहे. आता आजपासून स्पर्धा करायची आहे ती फक्त तुमच्याशीच करायची आहे की तुमची आघाडी ही आजपासून किती वाढणार आहे. तुमच्या जिंकण्याला आता कुणीही थांबू शकत नाही. किती आमिष दाखवली, किती प्रलोभन दाखवली, तरी पण सुधाकर भाऊ येत्या 23 तारखेला ही सगळी मंडळी तुमच्या समोर गुलाल घेऊन नाचणार आहेत. भाऊ, शेतकरी कामगार पक्षाचा खालापूर तालुक्याचा प्रमुख म्हणून या ठिकाणी निश्चित सांगतो, ते विलासभाई संतोष पक्षाची जी काही ताकद आहे कर्जत आणि खालापूरमध्ये ती प्रामाणिक पाठीमागे ठाम आहोत. 23 तारखेला त्यांच्या अशा 23 तारखेला त्यांच्या अशा शुभेच्छा तुम्हाला देऊन देऊन मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती करतोय की 7 नंबरचं बटन सुधाकर भाऊ घारे आणि निशाणी ऑटो रिक्षा याच्या समोरचं बटन दाबून सुधाकर भाऊंना विजयी करा अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद किशोरभाई पाटील. तदनंतर हर्षलाजी ऐनकर यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व दिग्गज नेते, आता आवाज येतोय? सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व दिग्गज नेते आणि कर्जत खालापूरची सर्वसामान्य प्रगल्भ जनता, प्रगल्भ मतदारसंघातील प्रगल्भ मतदार राजाला सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या अंगाखांद्यावर वाढवलं त्या जिजाऊ आणि स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी सत्यात उतरले ते शिवाजी महाराज आणि स्वराज्याला राखले ते स्वराज्याचे धाकले धाकले धनी संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आपल्या कर्जतचे सुपुत्र माझा मानाचा मुजरा. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ही ताई अचानक इथे कशी उभी राहिली आहे आणि का बरं आली असेल, तर माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की मला आमच्या तरुणाईचे प्रश्न मांडायचे आहेत, त्यासाठी मी इथे आलेली आहे. कारण की आपल्या आपल्या जनतेचे प्रश्न हक्काने सोडवणारा एकच नेता या कर्जत खालापूरमध्ये आहे, तो म्हणजे आपले आदरणीय सुधाभाऊ. आणि आदरणीय सुधाभाऊंना आपल्याला विधानसभेत यासाठीच पाठवायचे की सर्वसामान्यांचे प्रश्न भाऊ आपल्या नेहमीच्या तळतळीने लोकांचा विकास करतील, ना की फक्त आपल्या आप्त स्वकीय जवळच्या व्यक्तींचाच विकास करतील. भाऊंसाठी चांद्यापासून बांधापर्यंत, बांधापासून चांद्यापर्यंत जो कष्टकरी महिला, तरुणी सर्व त्या त्यांच्या घरच्या सदस्याप्रमाणे आणि परिवाराप्रमाणे आहेत. मस्तक कोणासोबत नतमस्तक होत नाही आणि नतमस्तक न होणारं मस्तक न्यायव्यवस्था जर बिघडली, प्रशासन जर बिघडलं, या तरुणाईचे 5 प्रश्न फक्त या व्यासपीठावर मांडायचे. प्रश्न यासाठी मांडायचे कारण विश्वास आहे 23 तारखेनंतर या प्रश्नांना कुठेतरी वाचा फुटेल, हे प्रश्न सोडवले जरी कर्जत खालापूरचा तरुण हा गुन्हेगारीकडे चाललाय आणि त्या गुन्हेगारीला थांबवण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही, उलट त्या गुन्हेगारीला खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला जातोय. तरुणांना सांगितलं जातं की मी तुझ्या पाठीशी आहे, करा राडे, आणि मग त्याच्यानंतर मात्र हात काढून घेतले जातात आणि मग तेव्हा मात्र सुधाभाऊ सगळ्यांना आठवतात.
भाऊ, बेरोजगारीचा प्रश्न आपण वारंवार त्याच्यावर विचार करतो, बोलतो आणि त्याच्यावर उपाययोजना करायचंही आपल्या डोक्यात आहे. परंतु जर बघितलं तर आपल्याकडे बरेचसेच लोक रोजगारासाठी रेल्वेने प्रवास करत मुंबईला जातात. मला असं वाटतं की त्यांचा 2 तासाचा जाण्याचा प्रवास आणि 2 तासाचा येण्याचा प्रवास असे दिवसातले 4 तास तरी प्रवास करण्यात जातात. मला सांगा, दिवसातले 4 तास जर प्रवास करण्यात गेले तर महिन्याचे आठवड्याचे 72 तास होतात आणि महिन्याचे किती? 365 दिवसांचा जर हिशोब लावला तर 48 दिवस तुम्ही फक्त प्रवासच करता 365 दिवसांपैकी. मला सांगा, इथल्या तरुणांवर हा प्रश्न, ही समस्या किंवा ही गोष्ट का बरं उद्भवली? त्यांना इथं रोजगार नाहीये ना म्हणून. बरं, तुम्हाला मला हेही सांगायचं आहे की कर्जत खालापूरचा मतदारसंघ हा सोन्याचं अंड देणारी कोंबडी राज्य सरकारसाठी आहे, आपल्यासाठी नाहीये. आपल्यासाठी या समस्या आणि या समस्येने ग्रस्त झालेला आपला कर्जत खालापूर हाच आपल्यासाठी धकाधकीचं रोजचं जीवन आहे. परंतु कर्जत खालापूरकडे एवढं लक्ष अख्ख्या महाराष्ट्राचं लागलंय. आज 288 सीट्स आहेत, परंतु एका कर्जत खालापूरवर एवढं लक्ष आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कर्जत खालापूर सोडायचं नाहीये, कारण की कर्जत खालापूरमधल्या खालापूरचं जे वेटेज आहे पुण्याला आणि मुंबईला जोडणारा आहे. आपला जर कर्जत खालापूर सोडला तर पुण्या मुंबईला जाऊ शकत नाहीत, ना रेल्वेने जाऊ शकता ना रस्त्याने जाऊ शकता. पण ह्या गोष्टीची भनकही आपल्या सर्वसामान्य जनतेला दिली जात नाही. त्यांचा करेक्ट कार्यक्रम त्यांच्यापुरता चाललेला आहे, आपल्याला त्याचं काहीही नाही. इथली बेरोजगारी, इथले गरीब, इथले तरुण, सुशिक्षित बेरोजगार तरुण, इथे असं नाही की इथली मुलं शिकलेली नाहीयेत, इथे मुलं इंजिनियर झालेले आहेत, कोणी BSc झालंय, कोणी ग्रॅज्युएट झालंय, कोणी MA झालंय, कोणी MSc झालंय. माझ्यासारखे विद्यार्थी तर PhD पण करतायत, पण त्यांच्याकडे जॉबच नाही, जॉबच नाहीये. आणि त्याच्यासाठी प्रश्न विचारायलाही कोणाच्यात हिंमत नाही, कारण तुम्ही फक्त तोंडच उघडून दाखवा, बघा तुम्हाला कशा धमक्या येतात. पण आता या ठिकाणी घाबरायची गरज नाही, कारण की कुठल्याही धमकीला भीक न घालणारे जे नेतृत्व, खमके नेतृत्व आपल्या सोबत आहे आणि त्यासाठी त्यांना आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे. दुसरा प्रश्न मला आठवतोय की आपल्याकडे 90% जनता ही शेती करते, भाताची शेती करते. मित्रांनो, सांगायला वाईट वाटतं की महाराष्ट्रामध्ये कर्जतला भाताचं कोठार म्हणून ओळखलं जातं. आता तुम्ही म्हणाल ही अभिमानाची गोष्ट आहे आणि ही पोरगी असं का बरं बोलते, तर मला सांगा, 90% जनता जर शेती करत असेल तर इथल्या शेतकऱ्याला तांदळाला हमी भाव किती? आता सगळ्यांची सराई झाली, आता काही लोक भात खरेदीसाठी करत येत असतील.
परंतु त्या लोकांना हमीभाव किती आहे याचा प्रश्न कोणीतरी विचारलाय का? कोणाच्या तरी डोक्यात आलं का की त्यांचा हमीभाव किती आहे? त्या हमीभावाबद्दल जर कोणी विचारणा केली असेल तर ते आपले आदरणीय भाऊ आहेत. आरोग्याची समस्याही मला ते मोठी वाटते. आरोग्याच्या समस्येमध्ये आपल्या कर्जत आणि खालापूरमध्ये 100 खाटांचं एक चांगलं हॉस्पिटल देखील आपल्याकडे नाहीये. हे दुर्दैव आपलं आहे आणि त्यामुळं आपल्याला कितीही इमर्जन्सी असली तरी इथून पनवेल किंवा मुंबईला जावं लागतं. तोपर्यंत दुर्दैवाने एखादा रुग्ण दगावण्याची शक्यता असते. पण ह्या सर्वांकडे आपलं लक्ष नाहीये. आपणही याला जबाबदार आहोत. 5 वर्ष आपण विचार करत नाही, परंतु मला असं वाटतंय की आपला हा प्रगल्भ मतदारसंघ आता कुठेतरी जागा झालाय आणि हा जनसमुदाय त्याचा साक्षीदार आहे, कारण तो भाऊंच्या सोबत आहे. आणि 20 तारखेला 7 नंबरचा बटन दाबून रिक्षा या चिन्हापुढे मतदान करून भाऊंना विधानसभेत आपल्याला पाठवायचं आहे. कारण आपले प्रश्न सोडवणारा एकच नेता आहे. मला सांगा, आमदार हा कोणी भाई किंवा शेठ असता कामा नये. आमदार हा असा असला पाहिजे जो मधल्या रात्री त्याच्या दारात जर कोणी गेला तर त्या माणसाच्या हाकेला साथ देणारा आपला भाऊच असला पाहिजे. मला कर्जत खालापूरची इतकी दयनीय अवस्था बघताना असं वाटतंय की आपल्या मतदारसंघात जर शिवाजी महाराजांनी डोकावलं असतं तर सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं असं टुमदार आपलं कर्जत खालापूर मतदारसंघ, जिथे सह्याद्रीच्या कड्याकोपरांमध्ये अनेक गडकिल्ले लेण्या आहेत, पण त्यांच्या विकासाकडे लक्ष नाहीये. विकास करतोय आम्ही सुशोभीकरणाचा आणि त्या सुशोभीकरणाच्या 2900 कोटीचा दावा करतात. वेळेच्या मर्यादेमुळे मी आटोपतं घेते, परंतु जाता जाता मला एवढंच सांगायचंय की शिंदे गटाचे एक आमदार गुलाबराव पाटील एकदा म्हटले होते की तुमचा कर्जत खालापूरचा आमदार हा एक बनिया आहे. बनिया म्हणजे त्याने अगदी व्यापारी डोक्याने माझ्याकडनं 2900 रुपये घेऊन गेले आणि तुमच्या कर्जतचा विकास केला. मला गुलाबराव पाटलांना म्हणायचे, या जरा कर्जतमध्ये आणि आमच्या समस्या बघा. आणि जर तुम्ही म्हणत असाल ना की तो बनिया हा शब्द जर तुम्ही वापरत असाल तर खरंच त्या साजेशा बनिया ते आहेत, पण ते 2900 रुपये कुठे गेले हा प्रश्न जनतेच्या मनात आहे आणि हा प्रश्नाचं उत्तर जनता 20 तारखेला देणार आहे. 20 तारखेला आपल्या भाऊंना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करून गुलालाचं मानकरी आपल्याला व्हायचंय आणि भाऊंना विधानसभेमध्ये पाठवायचंय. म्हणून मी पुन्हा एकदा सांगेल, मतदार दादा जागा हो, मतदार दादा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. आणि येत्या 20 तारखेला सकाळी 7 वाजता मतदान जेव्हा सुरू होईल तेव्हा 7 नंबरच्या बटनावर, रिक्षा समोरील बटनावर आपलं मत नोंदवून भाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. वेळेअभावी मी रजा घेते. धन्यवाद, मला बोलायची संधी दिली, हो धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. तदनंतर सुरेखाताई खेडकर यांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्व वक्त्यांना विनंती आहे.